आणि त्याचबरोबर या बँकेच्या सर्व कर्मचारी वर्गाला, अधिकाऱ्यांना जातो. तुम्हा सर्वांचं अभिनंदन करताना कधीतरी तुम्हाला भेटावं अशी कल्पना होती आणि आज आपल्या अभिनंदनासाठी आणि आज योग साधला आणि आपल्या बऱ्याच प्रयत्नाने सर्वांना आवडलेला लोगो, त्याचं अनावरण आज या ठिकाणी झालं. त्याचं वर्णन अण्णांनी मगाशी केलेलं आहे. मला खात्री आहे की सोन्याची आपट्याची पानं ही द्यायची असतात, दुसऱ्याला दिली की आपल्याकडे जास्त येतात आणि जेवढं कर्ज वाढवाल तेवढं तुम्हाला ठेवी जास्त मिळतील. आणि सोन्याच्या या आपट्याच्या वैशिष्ट्याप्रमाणे ही बँक देशातली आज 23 क्रमांकाची बँक आहे, पण आपल्या वयापेक्षा जुन्या बँका वर आहेत. सारस्वत बँक 1 नंबरला आहे, जनता सहकारी बँक पण वर आहे, कॉस्मॉस आहे. यापेक्षा चांगली कामगिरी आपण सगळेजण करू शकू. पण याचं श्रेय हे या बँकेचे मॅनेजमेंट म्हणून सुरुवातीला स्वर्गीय DG Patil साहेब, त्यानंतर शामराव नाना व्हाईस चेअरमन होते, शामराव नाना चेअरमन झाले, त्यावेळी मला वाटतं जनार्दन काका व्हाईस चेअरमन झाले, शामराव अण्णा अध्यक्ष झाले, त्यानंतर विजय बापू मला वाटतं उपाध्यक्ष म्हणून काम बघतायत. आता नियम बदलले आहेत, कायदे बदलले आहेत, ठराविक काळापेक्षा जास्त संचालक मंडळात राहता येत नाही, अशा अटी सरकारने क्लिष्ट अटी घातलेल्या आहेत आणि त्यामुळं आपल्या सर्वांनाच या ठिकाणी एक चांगलं संचालक मंडळ आणि अधिकारी वर्ग यांचं कॉम्बिनेशन जमल्यामुळं आपण आज जवळपास 2290 कोटीपर्यंत पोहोचलोय. काम पारदर्शीपणाने, स्वच्छपणाने केलं तर नावलौकिक वाढतो. शामराव अण्णांनी भाषणात सांगितलं की पहिल्या दिवसात बँक तुमची येणार आहे आणि आता तुम्हाला काळजी अधिक घ्यावी लागेल असं अधिकाऱ्यांनी त्यांना सांगितलं. त्यामुळं आपल्या बँकेला विस्तारत असताना आपण सर्वांनीच ग्राहक ज्यावेळी मोठे ग्राहक, विशेषतः लहान ग्राहकांची काही अडचणच नसते, मोठे ग्राहक येतात त्यावेळी त्यांना देऊ शकत नसलो तर प्रत्येक शाखेत त्याला काउन्सिलिंग करून समजावून सांगितलं पाहिजे की तुझं सिबिल खराब आहे, तुझं सिबिल दुरुस्त कर, मग आपण विचार करू. त्यामुळे प्रत्येक शाखेतला जो शाखा अधिकारी आहे त्याने कर्ज मागणीला येणाऱ्या माणसाला आपला फायनल निर्णय सांगता आला पाहिजे त्या अधिकाऱ्याला, म्हणजे शाखा अधिकाऱ्याला, हे होणार नाही, हे होणार आहे. हेलपाटे घालायला नाही लागले की एक वाईटपणा कमी होतो. पण मला खात्री आहे की आपला विस्तार अधिक वाढेल. आपल्या महाराष्ट्रात राजाराम बापूंचं नाव म्हणजे या बँकेमुळे सर्व कानाकोपऱ्यात पोचलं आणि बापूंच्या आदर्शाने या बँकेने विश्वास, शाश्वती या सर्व गोष्टी लोकांच्या प्रती मनात निर्माण केल्या. लोक उगाच पैसे ठेवत नाहीत, आपण सरळ आहोत का नाही हे आधी बघतात. आणि वारेमाप उधळपट्टी न करता तुम्ही हा हॉल केला म्हणजे तुम्ही फारच सरळ काम केलेलं आहे. अतिशय चिमणभाऊंनी आता सांगितलं की अतिशय नीटनेटकं हॉल आहे आणि कमी खर्चात केलेलं आहे, त्यामुळे त्याबद्दलही बाबर साहेब तुमचं अभिनंदन. बाबर साहेब आणि जाखले साहेब यांच्यात फरक एवढाच आहे की जाखले साहेब जरा अंदाज घेऊन हळूहळू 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 त्याला नाही म्हणायचे, बाबर लवकर तुकडा पडतात. तर अधीरता जी आहे ती लवकर त्याला घालवायचं, दुसरं कामाला लागायचं. ती स्वभावातली अधीरता या सोन्याच्या पानामुळं जरा कमी होईल असा विश्वास बाळगतो. आणि शेवटी गोड बोलणं हेही आवश्यक आहे, पण काही वेळा काही लोक उगाच मागे लागतात, त्यांचंही काय चुकीचं आहे असं मत नाही. त्यांनी नाही केलं की अण्णा, अण्णांनी नाही केलं की माझ्याकडे, मग मी त्यांना सांगितलं साहेब त्यांना आधीच सांगितलेलं आहे वगैरे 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 चालू होतं. पण विनोदाचा भाग जाऊन दे, पण अधिकारी चांगलं मिळणं हे बँकेचं फार नशीब असतं. मी खरं म्हणजे या प्रगतीला पदाधिकाऱ्यांना तर श्रेय देईनच, पण आपल्या जाखले साहेबांनी पायाभरणीपासून जे काम केलं, अगदी 2-2.5 वर्षापूर्वी जाखले साहेब <coughs> रिटायर झाले. जाखले साहेबांचं या बँकेच्या उभारणीत फार मोठं श्रेय आहे. त्यांनी जे प्रयत्नपूर्वक बँक आणि आम्हा कुणाला आमच्या सल्ल्यांना कधी योग्य तीच दिशा दाखवून या बँकेची प्रगती केली, त्या खरं म्हणजे जाखले साहेबांचंही कौतुक केलं पाहिजे. त्यांच्यावर अनेक अधिकारी निवृत्त झाले जे आज इथं बसलेले नाहीत, त्यांचंही कौतुक केलं पाहिजे. आणि आता जाखले साहेबांच्या नंतर बाबर साहेबांची निवड झालेली आहे, तर बाबर साहेबांनी देखील पुढची पिढी, आता श्रेणीकला भाषण करायला मी लावलं, मला अंदाज घ्यायचा होता की पुढची पिढी ह्यांच्यानंतरची श्रेणी जी आहे ती श्रेणीकची कशी आहे हे जरा अंदाज घ्यायला मी म्हटलं श्रेणीकलाच बोलायला लावू. तसंच बाबर साहेबांनी पुढच्या लोकही घडवली पाहिजेत. शेवटी जाखले साहेबांचं यश काय आहे, बँक चांगली चालवली हे आहेच, आपल्यानंतर कोणीच नाही अशी परिस्थिती म्हणजे बाहेरून कुणीतरी यायला लागणं म्हणजे पहिल्या मॅनेजिंग डायरेक्टरचं अपयश. आतूनच तयार झालेला माणूस पुढे आला, त्याला कल्चर माहीत असतं, माणसांशी बोलायचं काय माहीत असतं, कुणाला चहा द्यायचा, कुणाला फक्त पाणीच द्यायचं, हेही कळलं पाहिजे. आणि त्यामुळं जाखले साहेबांचा आदर्श राडे सरांनी घ्यावा अशी आमची सारखी अपेक्षा असते आपल्यानंतर. आणि त्यासाठी मी मिनिटं कडू वाटतं पण योग्य असतं आणि जे नियमानं असतं तेच असतं. आपलं काय स्क्रीनिंग फार झालेलं आहे आता बँकेचं. सगळ्या राष्ट्रीय पातळीवरच्या एजन्स्यांनी आपली तपासणी केलेली आहे आणि एवढी तपासणी झाली आहे, एवढी तपासणी झाली आहे, तरी कुठेच काही मिळालं नाही. याचं श्रेय हे शामराव अण्णांनी प्रामाणिकपणाने, जाखले साहेब असतील, बाबर साहेब असतील, यांनी प्रामाणिकपणाने जे काम केलं त्याला दिलं पाहिजे. आणि म्हणून या अशा यशस्वी बँकेचा हा नवा लोगो हा बँकेला आणखीन उंच शिखरावर नेईल अशी शुभेच्छा मी व्यक्त करतो. आणि मला इथं येण्याची संधी दिली. हा हॉलही चांगला आहे, याचा गैरवापर.